या अत्यंत असामान्य पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर राधा, त्यांचा बालकाप्रमाणे निरागस असलेला आज्ञाधारक पती, सन्माननीय doctor Bhosale sir, doctor Amol, ज्या प्रकारे माझ्याबद्दल ते बोलले याच्याबद्दल आभार आणि कृतज्ञता व्यक्त मी करेन असे प्राचार्य शामराव भुरके. आणि पहिल्यांदा खरंच उल्लेख झाला की समोरसुद्धा जे व्यासपीठावर असले पाहिजे तसे खूप आहेत, असे सर्व माता पिता, बंधू भगिनी आणि मित्रमैत्रिणींनो, असा जेव्हा जेव्हा उल्लेख होतो की समोरसुद्धा व्यासपीठावर असले पाहिजेत असे आहेत, अशा वेळी बोलताना मी ही संधी घेतो म्हणण्याची की या छोट्या व्यासपीठावरचे आम्ही काही जण आणि खरं म्हणजे या मोठ्या व्यासपीठावरचे तुम्ही सर्वजण, असं म्हणायची मी. मुळामध्ये ग्रंथाचा व्यवहार हीच एक खूप आनंदाची गोष्ट आहे. ज्ञानोबा माऊलींनी सुद्धा ज्यांना ग्रंथोपजीवी शब्द वापरला त्यातून, त्यामुळे पुस्तकाच्या प्रकाशनाला उपस्थित किंवा आपल्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन हा तर सर्वोच्च आनंद आहे. आणि तो आनंद मला देण्याबद्दल मी डॉक्टर राधा, डॉक्टर मुकुंद यांचे मनापासून मी, आमचं नातं असं आहे की ज्याच्यात आभार बिभार शब्द नाही आहेत, मी आभार शब्द वापरले तर ते मला रागवणार आहेत नंतर, पण मी म्हणणार आहे की मी त्याचा आनंद व्यक्त करतो. आणि लहानपणापासून मला पाहिलेलं असून मला या योग्यतेचे समजलात याबद्दल शासनाच्या वतीने माफ करतो. पुस्तकाचं प्रकाशन नेहमीच अत्यंत आनंददायक, अर्थातच की एक सर्वोच्च आनंद सुद्धा पुस्तक वाचणे हा आहे, तो ह्या पुस्तकाने मलाही खूप दिलाय. भोसले सरांनी तो अप्रतिमपणे तुमच्यापर्यंत पोचवलाय. त्यामुळे असं संध्याकाळी प्रकाशनाला उपस्थित असणे काही त्या आनंदाला शब्दामध्ये केवळ सांगताच येणार नाही. आणि माझ्या वाट्याला हे येतं भाग्य की बुवा पुस्तक प्रकाशनाला उपस्थित राहा किंवा तुमच्या हस्ते करायचं आहे, मला आनंद असतो त्याचा, आवडतं मला. त्याचं एक कारण, पहिली कॉपी फुकट मिळते.
माझं अर्थात वाचून झालेलंच आहे. 19 तारखेपर्यंत मी पुण्याबाहेर होतो. पुस्तक मला त्यांनी पाठवलेलं होतं. पुण्यात पोचल्यावर 20 तारखेला दिवसभराचं सगळं काम संपल्यावर संध्याकाळी बसलो. ते एकदा हातात घेतल्यावर खाली ठेवावंसं सुद्धा वाटलं नाही, इतकं ग्रेट असं सांगतो. आणि साधी थेट भिडणारी भाषा, समर्थ रामदासांनी ज्याला प्रचितीचे बोल म्हटलंय की मुळात जर अस्सल आलं तर आपोआप त्या शब्दांमध्ये ताकद येतेच. अशी ताकद कुठेही कसलीही पोज नाही की बघा मी काय केलंय, ती नसल्यामुळेच त्याला प्रचंड अर्थ प्राप्त होतो. असं माझं एका बैठकीमध्ये एका वाचनामध्ये पूर्ण झालं. तो आनंद अजून एखादी मैफल, एखादी उत्तम कविता, एखादी उत्तम कलाकृती, उत्तम चित्रपट, उत्तम नाटक पाहिल्यावर ते जसं मेंदूमध्ये दीर्घकाळ चालू राहतं तसे पुस्तक गेले सर्व दिवस माझ्या डोक्यात अखंड चालू आहे. त्यामुळे प्रकाशनाला प्रत्यक्ष उपस्थित असणे केवढा मोठा आनंद आहे. मी आल्यावर सुद्धा पाहिलं की नंतर मला त्यांनी सांगितलं की ते ज्यामध्ये पुस्तक मी त्याला गुंडाळलेलं होतं शब्द वापरणारे, कारण माझ्या मनात आलेली पहिली प्रतिमा आहे दुपट्यामध्ये गुंडाळून ठेवलेलं बाळ. त्यासाठी ते बसलो आणि पाहिलं त्याच्याकडे, ते मला वाटलं की असं मधनं फक्त बालकाचा सुंदर चेहरा दिसणार आहे, असं ते दुपट्यामध्ये गुंडाळलेलं बाळ. मराठीतले एक सार्वकालिक श्रेष्ठ जागतिक दर्जाचे प्रकाशक श्रीपू भागवत, त्यांच्या सायनच्या घरी जायची मला खूप वेळा संधी मिळालेली आहे. आणि एकेवेळी ते मी आणि अशाच मराठीतल्या सार्वकालिक श्रेष्ठ लेखिका गौरी देशपांडे असे बसलेलो होतो. आणि मौज प्रकाशनचं एक नवं पुस्तक श्रीपूंकडे आलं. तसं खोलीमधलं सगळं बोलणं थांबलं. श्रीपूंनी फक्त असं ते हातात घेतलं आणि पुस्तकावरनं सावकाश हात फिरवत राहिले असा. आम्ही शांत होतो. थोड्या वेळाने मी तिला गौरी मावशी म्हणतो असं माझं तिचं नातं तयार झालं. थोड्या वेळाने गौरी मावशी काहीतरी म्हटली की हे नवं पुस्तक आल्याचा तुमचा आनंद. तर श्रीपू म्हणले तो आनंद कसा असतो माहितीये का? आत्ता जन्मलेल्या बाळाच्या जावळातून हात फिरवतो होता आपण, असा तो आनंद असतो. असा अर्थात पुस्तक प्रकाशनातला आनंद. आणि अर्थात ज्या तऱ्हेने ते गुंडाळलेलं होतं, अलीकडचा शब्द युजर फ्रेंडली, कारण नाही तर काही वेळा मला अशा पुस्तक प्रकाशनांना उपस्थित राहायची मिळालेली आहे संधी की ते इतकं करकचून बांधलेलं असतं असं सगळ्या बाजूंनी, की तो जो प्रकाशनाचा क्षण आहे की ज्याला नंतर हे असं उभं राहायचं असतं आणि मग पोलीस चौकीमध्ये तो फोटो छापून येणार आहे की आपण ह्यांना पाहिलेत का, असे उभे राहा, मग असे उभे राहा. अरे पण ते इतकं पॅक केलेलं असतं की ते सोडवता सोडवताच तोंडाला फेस येतो. त्याला मी दरवेळेला हे दिलंय की पुस्तक प्रकाशनाला पुस्तक कसं गुंडाळलेलं पाहिजे. तुमच्यातल्या किती जणांनी उत्सव हा चित्रपट पाहिलाय मला कल्पना नाही. मूळच्या मृच्छकटिक नाटकावरचा तितकाच अप्रतिम चित्रपट. त्यामध्ये एक प्रसंग आहे, रेखा की जे टाइमलेस सौंदर्य आहे, पूर्ण नखशिखांत सोन्याच्या दागिन्यांनी मढलेली आहे आणि शेखर सुमन चित्रपटातला तो ते दागिने काढायचा प्रयत्न करतोय आणि अशी झटापट चालली आहे त्याची त्या दागिन्यांची. त्याला काही सुधरतच नाही की हा दागिना काढायचा कसा. आणि रेखासारख्या असामान्य अभिनेत्री ती अशी त्याच्याकडे बघते आहे. बहुसंख्य स्त्रिया बहुसंख्य पुरुषांकडे बहुसंख्य वेळा ज्या तुच्छतेने पाहतात, हे काहीतरी चाललेलं आहे असं ती बघते की ह्याला काही येत नाहीये. शेवटी बऱ्याच वेळा ते करून तो शेवटी थकतो, थांबतो आणि मग तिने दिलेला लुक आहे शेखर सुमनला की झालं का शरण, तुला काही जमत नाही का? नाही जमत आहे. आणि असं झाल्यावर ती फक्त अशी इथली एक पिन काढते आणि सगळे दागिने खळखळ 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 खाली उतरतात. सगळे ॲडल्ट्स असल्यामुळे मी ही उपमा बोललोय, नाही तर काही जणांना ह्याचा त्रास होऊ शकतो ह्याची मला जाणीव आहे. पण पुस्तक प्रकाशनामध्ये कसं बांधलं पाहिजे पुस्तक, तशी एक पिन काढली की खळखळ खळखळ ते आणि पुस्तक सादर करता आलं पाहिजे. पण आजचा तर त्याच्यापेक्षा मोठा आनंद होता. अनमोलनी सुद्धा ते गाणं, जुन्या गाण्याची एकदा आठवण करून दिली. मी सध्याच्या पिढीशी बोलत असतो तेव्हा त्यांना विचारतो की तुम्ही कोणती गाणी ऐकता, तुमचे आवडते गायक कोणते. त्यांच्या यादीमध्ये लता मंगेशकर, आशा भोसले आणि मन्नाडे, मुकेश, मोहम्मद रफी, किशोर कुमार, तलत मेहमूद नावं येतच नाही. मग मी त्यांना सांगतो की जरा अभिरुचीवर तुम्ही काम करणं आवश्यक आहे. त्यांनी अप्रतिम गाण्याची आठवण करून दिली, किसी की मुस्कुराहटों पे. मला आठवलं बीजेचं आर्ट सर्कल एकेवेळी जागतिक प्रसिद्धीला होता. जागतिक असं सांगतो की बीजेच्या आर्ट सर्कलमध्ये एखाद्या कलाकाराला निमंत्रण येणे हा तो कलाकार सुद्धा सन्मान समजायचा की ज्याला मीच अनेक वेळा उपस्थित होतो. पंडित हरिप्रसाद चौरासिया आणि झाकीरबाईंची जुगलबंदी बीजेच्या आर्ट सर्कलमध्ये. तर कलेची जोपासना करता करता बीजेत काही जण डॉक्टर पण होतात.
नंतरच्या काही वर्षांमध्ये तर बीजे IAS अधिकारी तयार करण्याची फॅक्टरी पण झालं. सध्याचा महाराष्ट्राचा चीफ सेक्रेटरी की ज्याला निवडणुकांच्यामुळे 3 महिन्याचं एक्सटेन्शनही मिळालंय, तो पण बीजेचाच विद्यार्थी आहे. बीजेचं बहुधा दुर्दैव की तो दावा करतो की माझ्याकडे पाहून त्याच्या डोक्यात विचार आला IAS होण्याचा, माझ्याकडे पाहून सोडण्याचा नाही आला, खूप झालं. त्यामुळे एक चांगला डॉक्टर जीवनाच्या जातो त्या क्षेत्रामध्ये कर्तृत्व करतो हे तर दिसतंच. अनमोलनी त्याची खूप छान आठवण करून दिली. मला 1-2 वर्षांपूर्वी बीजेच्या एका स्नेहसंमेलनाला बोलवलं होतं आणि त्या पोरांनी जे तुफान कार्यक्रम सादर केला होता, मला असं समोर बसून आनंद वाटला की क्वालिटी क्वालिटी आणि एकदा बुद्धिमत्तेनी काम कोणत्या क्षेत्रात करायचं ठरवल्यावर मग ती उत्तमच करेल हो. असं त्या मुलांनी तुफान मस्त केलं होतं. मला वाटलं की ही उत्साही मुलं उद्याचे डॉक्टर होणार आहेत तर समाज सुरक्षित हातात आहे असा एक विश्वास बाळगायला काही हरकत नाही आहे, की आनंदाची गोष्ट आहे. गेले 4 दिवस त्यानंतर मला वाटलं की आता बीजेतल्या मुलांना यापुढच्या स्नेहसंमेलन किंवा कार्यक्रमांमध्ये काही भेट द्यायचं असेल तर हे कंपल्सरी पाहिजे पुस्तक. मला तर अर्थातच त्यातले खूपच प्रसंग आवडलेले आहेत, थोडक्यात मी तुमच्याशी त्याविषयी म्हणीनही, पण त्यातली जी 20 रुपयाची नोट भोसले सरांनी आठवण करून दिली त्याची, भयानक कष्टामधला बाप आपल्या मुलीला घेऊन येतोय आणि डॉक्टर राधा यांनी तिची मुक्तताही केली आणि नवजीवन पण दिलं. एक वेदनेनी भरलेली कहाणी आहे, पण चैतन्य देणारी वेदना आहे. ती जी 20 रुपयाची नोट आहे तिचं मोल पैशात किंवा करताच येणार नाही अशी नोट आहे ती. एक आनंदाची गोष्ट म्हणजे 20 रुपयाची नोट कधीही कॅन्सल व्हायची शक्यता नाही आहे. 2000, 1000, येत्या काही दिवसात कदाचित 500, पण 20 रुपयाची नोट जरी झाली तरी देशाची श्रीमंती वाढवणारी आहे ती 20 रुपयाची नोट. मला तो मूळ पुस्तकात वाचताना सुद्धा एकतर असं वाचत होतो सलग, पण असं सलग म्हणजे मला काही वेळा थांबलो, पुस्तक खाली ठेवून थांबलो होतो तिथे की हे उतरू दे मनामध्ये. तो 20 रुपयाचाही प्रसंग तसा आहे, मी काही एक सांगणार आहे आणखीन एक प्रसंग. मला आठवलं महाभारतामध्ये युद्ध संपलेलं आहे, युधिष्ठिराचा राजसूय यज्ञानंतर भारतवर्षाचा सम्राट म्हणून राज्याभिषेक पण झालाय आणि तो जो राजसूय यज्ञ केलाय त्याच्यामध्ये एक मुंगूस येतं आणि त्या यज्ञाच्या राखेमध्ये लोळतं. आसपास आहेत त्यांना कळत नाही की हे काय चाललंय, म्हणून ते विचारतात की हे तुझं काय चाललंय. ते मुंगूस सांगतं की महाप्रचंड भुकेनी मी व्याकुळ होतो तेव्हा एका अत्यंत गरीब घरामध्ये गेलो, आणि त्यांनी आपल्या पोटचा दाणा मलाही दिला. आणि त्या आनंदाने मी त्यांच्या त्या अन्नाच्या भात असला पाहिजे समजा, त्या परातीमध्ये असा मी थोडा लोळलो, त्याची जी शीतं माझ्या अंगाला लागली त्यांनी निम्म अंग सोन्याचं झालं माझं. मुंगूस म्हणाला, मी तेव्हापासून शोधतोय की उरलेलं निम्म अंग सुद्धा माझं असं सोन्याचं बनेल, एवढं मोठं पुण्य कशात आहे? तर हे युधिष्ठिरा, तुझ्या या राजसूय यज्ञामध्ये सुद्धा ते पुण्य नाही, ते पुण्य त्या 20 रुपयाच्या नोटमध्ये आहे. एक वेळ अशी होती की मलाही मेडिकलला जायचं होतं. माझं बायोलॉजी पण चांगलं होतं, मॅथ्स पण चांगलं होतं, ठरवलं असतं तर इंजिनियर पण होऊ शकलो असतो. विशेषतः आता म्हणायला काय जाते, पण मग कार्यकर्ता होण्याचा किडा चावला की नाही नाही, आपल्याला भारत मातेचा कार्यकर्ता व्हायचा आहे. आणि त्यावेळच्या समजुतींमध्ये की जणू मेडिकलला गेलो तर मला हे युवक संघटन, खेळ, प्रवास, लेखन, आंदोलनं ह्यातलं काही करता नाही येणार आहे. मेडिकल म्हणजे अभ्यास करावा लागतो, आर्ट्स आणि कॉमर्स म्हणजे उद्योगधंदे नसल्याचे लक्षण आहेत. पण मेडिकलला गेला, इंजिनिअरिंगला गेला तर करावं लागतं, म्हणून मी ती मेडिकलची लाईन सोडली. पण त्यामागची जी मूळची आहे की गोरगरिबांची सेवा करूयात, ती मला ह्या पुस्तकामध्ये मग अनुभवायला मिळाली प्रत्यक्ष. माझे अनेक मित्र मेडिकल क्षेत्रातले आत्ता अशाच प्रकारचं काम करतायत. त्या आणि येणाऱ्या पिढ्यांसमोर सुद्धा डॉक्टर राधा संगमनेरकर यांनी हा ग्रेट आदर्श उभा केलाय. भोसले सरांनी आपल्याला कव्हरचाही अर्थ इतका ग्रेट सांगितलाय, मला सुद्धा ते पाहिल्यापासून प्रश्न पडलाय की सगळे कलाकार लेखाच्या माझ्या पुस्तकाचं कव्हर इतकं उत्तम का नाहीत करत. ती दाखवत नाहीत कव्हर्स मी तुम्हाला, पण भोसले सरांनी त्याचा जो अप्रतिम अर्थाची आपल्याला जाणीव करून दिली. कार्यक्रमही होतोय गणेश हॉलमध्ये आणि ज्यामधून अथर्व शीर्षामध्ये व्यक्त होणारी सर्व शक्तिमान, त्या शक्तीचं प्रतीक म्हणजे गणेश, तशी आठवण भोसले सरांनी फारच छान, फार ही ग्रेट करून दिली. कागलच्या त्या काळामध्ये त्यांच्या 2-3 तासाच्या झोपेचा उल्लेख झाला. आत्ता काही काळापूर्वी एकेवेळी नारायण मूर्ती बोलले की आठवडा 70 तासाचा पाहिजे, आणि सार्वजनिक जीवनामध्ये त्याच्यावर उभं राहिली एक चर्चा की हे तुम्ही काही वाटेल ते काय बोलताय, वर्क लाईफ बॅलन्सचं काय झालं? पण आठवड्याला 70 म्हणजे दिवसाचे किती झाले, 11, 11.5, 12 तासाचं काम झालं. त्यावेळेला मला काही पत्रकारांनी विचारलं की ह्याच्यावर तुमचं मत काय आहे. मी म्हणलं मी नारायण मूर्तींशी अजिबात असहमत आहे, आठवडा 70 तासाचा नाही 96 तासांचा पाहिजे.
की 16 सक 96, आठवड्याचे 6 दिवस, दिवसाचे 16 तास कचकावून काम कर आणि मग तुला हवी आहे ते एका दिवसाची सुट्टी घे. Change of work is rest. असं काहीतरी वेगळं काम, आनंददायक काम असं करून, पण उलटे 16 तास, विशेषतः तरुण वयामध्ये अख्ख्या आयुष्याचा भक्कम पाया जर उभा करायचा असेल तर तिकडे दुसरं तिसरं काही नाही, कचकावून दिवस रात्र भरपूर काम केलंच पाहिजे. नुसतं नाही, त्यातला आनंद सुद्धा. इनफॅक्ट जो ते काम करतो त्याला कळतो आनंद. मला खात्री आहे की त्यासुद्धा वैयक्तिक गप्पा मारताना सांगतील की त्या वर्षांमध्ये जे 2-3 तासाची झोप घेऊन काम मी कधी केलं, हा मला बहुसंख्य वेळामुळे कधी थकल्यासारखं वाटलेलंच नाहीये, की तो काम करण्यातला आनंद आणि ते कामच फ्रेश ठेवतं. त्यामुळे 70 तासाचं काय घेऊन बसलायत सगळ्यांनी, पण त्यातल्या विशेषतः तरुण पिढीने तर 96 तास काम केलं पाहिजे. हे मी मुलांना सांगतोच की गडबड नाही, नो नॉनसेन्स, नो आर्ग्युमेंट. आठवड्याचे ॲव्हरेज तुम्ही मिनिमम 96 तास काम केलं पाहिजे, दिवसाचे 16 तास. इथे अनेक महान डॉक्टर आहेत, माझं त्यांनाही वंदनच आहे. आणि इथेही डॉक्टर्स बसलेले आहेत. समाजाची अत्यावश्यक अर्थातच गरज आहे. मी हे सांगत आलो अनेक वेळा त्या त्या योग्य व्यासपीठावर की काही डॉक्टर असे असतात की ज्यांच्याकडे बघून आजार वाढतो, की त्यांचं बघावं तेव्हा त्यांचं तोंड कळवण्यास अत्यंत दुःख वाटते की ओके, किंवा मी डॉक्टर आहे याचा चेहऱ्यावरनं ओसंडून वाहणारा प्रचंड ॲरोगन्स की मी डॉक्टर आहे. हा मला कसा कळतो? कारण की मी ते काहीच नाही अशा ॲरोगंट जमातीचा मी सदस्य आहे, ती म्हणजे IAS अधिकारी. की आम्ही म्हणजे लय शाणे, आम्हाला जगातलं सगळं कळतं. आणि मगाशी इथे जो उल्लेख झाला की ऐकून घेण्याची क्षमता, ऐकणे की अरे तो समोरचा काय बोलतोय शांत ऐक, समजावून तर घे ना आधी. दुर्दैवाने IAS अधिकारी ती काही वेळा गमावलेले असतात, पण दुर्दैवाने काही वेळा काही डॉक्टर्स असे आहेत की ज्यांचा अटेन्शन स्पॅन. पण आनंदाची गोष्ट म्हणजे असे बहुसंख्य डॉक्टर असतात की ज्यांनी उपचार करणे तर तुम्ही सोडाच, नुसतं आपण टेन्शननी त्यांना भेटायला जातो आणि ते फक्त असं पाठीवर हात ठेवून सांगतात की काळजी करू नको, सगळं नीट होईल, तर निम्मं तर तिथेच नीट झालेलं असतं. तर ह्या डॉक्टर राधा मुकुंद, भोसले सर, अमोल आणि इथले ज्येष्ठ डॉक्टर्स हे अशातले डॉक्टर आहेत. कुसुमाग्रजांची जी कविता आहे, संदर्भ शिक्षका करताय, मोडून पडला संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. ते डॉक्टरही करत असतो की पाठीवरती हात ठेवून. मला सहज तिथे बसल्या बसल्या एक आपलं आठवलं की एका पेशंटला स्ट्रेचरवरनं ओटीमध्ये नेतायत आणि तो त्याच्यावरनं पळून जातो, उठून स्ट्रेचरवरनं उठून पळून जातो. त्याला त्याचे मित्रमैत्रिणी बायको विचारते काय झालं, पळून का गेला? तर तो म्हणला ओटीकडे नेताना तिथली नर्स सारखं म्हणत होती काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, सगळं नीट होईल, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, सगळं नीट होईल. म्हणून ती बायको विचारते मग तुला पळून जायला काय झालं? तो म्हणला ती मला नाही, डॉक्टरला सांगत होती. पण असे डॉक्टर की ज्यांचे नुसते नजर नजर, मी एक रिसर्च पेपर वाचलाय बरं का, की हे जे डॉक्टर पेशंट रिलेशन आहे तिकडे असतो अमेरिकेमध्ये, पण डॉक्टर अतुल गावंडे मेडिकल क्षेत्रावर लिहितो खूप. सिद्धार्थ मुखर्जी म्हणून लेखक आहे, तोही मेडिकल क्षेत्रावर लिहितो भरपूर. संजय गुप्ता, आणि आता मराठीमध्ये सुद्धा एकाहून एक असामान्य डॉक्टर्सनी त्यांची कहाणी मांडलेली आहे उत्तम, आपल्याला खूप काही शिकवणारी. अशा एका रिसर्च पेपरमध्ये म्हणलं होतं की हे जे पेशंट आणि डॉक्टरमध्ये विश्वासाचं नातं तयार व्हायला लागतं त्याचा आय कॉन्टॅक्टशी संबंध आहे खूप. आय कॉन्टॅक्ट, की डॉक्टर पेशंटकडे बघून बोलतोय, तर तो जो आय कॉन्टॅक्ट याचा अर्थ आहे की पेशंटच्या माणूसपणाची घेतलेली दखल आहे, की तो नुसतं प्रॉडक्ट नाही आहे, तो नुसतं त्याला हे औषध घे की त्याच्याने तू बरा होणार आहेस असं नाही. हे जे ह्युमन नातं आहे ते त्या आय कॉन्टॅक्टमध्ये व्यक्त होतं. मला फार आवडलं होतं रिसर्च पेपरमध्ये ते वाचताना. पुस्तकामध्ये अर्थातच असं पहिल्याच काही पानांमध्ये कागलची भेट होते, बस और क्या है. कारण कागल बद्दल माझी भावना माझा आजोळ असावा अशी आहे. ॲक्च्युअल माझ्या आईचे आई वडील मूळचे अकलूज, मला सुदैवाने खूप माम्या आणि खूप मावश्या आहेत. त्यातली एक मावशी अकलूजला कागलला असायची, आम्ही तिला नलू मावशी म्हणायचो. आणि दर सुट्टीमध्ये नलू मावशीकडे जाणे म्हणजे कागल. आणि आम्ही अजून त्यावेळेला साखर कारखानेही उभे राहायचे होते, पण गुऱ्हाळं चालायची आणि साईचा गूळ तयार व्हायचा, की जो असा गूळ फक्त जिभेवर ठेवायचा तो विरघळत, दुनियेतलं कुठलंही चॉकलेट इतकं उत्तम असणार नाही असा तो साईचा गूळ. मला खात्री आहे की ज्यांनी तो अनुभवलाय त्याच्या तोंडाला आत्ता ऐकताना सुद्धा पाणी सुटणार आहे. आणि बाकी शाहू महाराजांचं कागल, एक राजस कागल, गहिनीनाथाचं पण कागल, आणि मुस्लिम समाजाने पण त्याला आपला मानलेला आहे, त्याला ते गैबी पीर म्हणतात. तर त्या माझ्या मावशीला तीन मुलांच्या मागे, तीन मुलींच्या मागे एक मुलगा झाला, त्या काळातली गोष्ट आहे. पण त्यामुळे त्यांनी त्याचं नाव गहिनी ठेवलं, की ते त्या गावच्या गहिनी. त्यामुळे ते वाचायला मी सुरुवात केल्या क्षणी मी कागलमध्येच होतो, तेव्हाचही आणि आजचंही.
मग पुढे उल्लेख डॉक्टर अनिल गांधींचे येतात, कांचन गांधींचे येतात. ही सगळी मला आणि मी त्यांना घरातल्या माणसांसारखे आहेत. मी त्यांना अनिल मामा म्हणतो. आणि एक महान डॉक्टर, 3 पिढ्यांची त्यांनी ज्या प्रकारे निस्वार्थ सेवा केलेली आहे त्यांना आणि अशा ह्या ज्येष्ठ डॉक्टरांना आनंदी आणि आरोग्यपूर्ण शतायुष्य आयुष्य मिळो अशी पण मी प्रार्थना या निमित्ताने व्यक्त करतो. एके वेळी ह्या आजारी होत्या, पेशंट आले, त्यांना सांगितलं गेलं आजारी आहेत, भेटू नाही शकणार. तर पेशंट अडून बसले तिथे की नाही नाही भेटायचंच आहे आम्हाला, काही करा. म्हणून ते आजारी पेशंट म्हणले आम्हाला त्यांना फक्त पाहू दे. म्हणून तिकडं आजारी अवस्थेमध्ये तसंच आडवं बेडवरच तसंच ठेवलं. पेशंट म्हणतात काय नाही आम्हाला येऊन फक्त असं त्यांना स्पर्श करून जाऊ दे. तर मला ज्या पुस्तकातनं सगळीच पानं अनमोल आहेत, पण असं या सगळ्यातनं काही एक मला जे वाचल्यावर असं मी थांबलो, तर हा प्रसंग की डॉक्टरनी औषध देणे वगैरे नंतरची गोष्ट आहे, आम्हाला नुसतं त्या डॉक्टरला पाहू दे किंवा भेटतोय ते असे फक्त जाऊन स्पर्श म्हणजे देवाकडे जातो तसंच आहे की हो, की ती माऊलीच्या चरणांना स्पर्श करायचा आहे आणि आम्ही त्याच्यातनं बरे होऊन जाणार आहोत. तो माझ्या मनाला सर्वात भावलेला प्रसंग आहे. त्याच बरोबरीने अर्थात कितीही उत्तम कितीही निस्वार्थी काम केलं तरी अनेकदा समाजच कशा अडचणी निर्माण करतो. तर मला त्यावेळेला आठवलं इंग्लिशमधलं हे वाक्य, that no good deed shall ever go unpunished. तू काहीतरी ज्याचं करावं भलं, तो म्हणतो माझंच खरं. आणि जे वातावरण समाजातलं बदलत चाललंय आज सध्या, त्यामध्ये काही वेळा दुर्दैवाने डॉक्टरना मारहाणीचे प्रसंग घडतात की जो डॉक्टर देव, डॉक्टरना मारहाणीचे. दुसऱ्या बाजूला क्षेत्राचं ह्या सुद्धा काही प्रमाणामध्ये कमर्शियलायझेशन आणि त्यामुळे व्यक्तीकडे माणूस म्हणून पाहण्यापेक्षा एक patient number so and so असंही त्याचं रूपांतर होतं. हे व्यवसायासमोरचं आव्हान आहे की आपण या व्यवसायामधला ईश्वराकडे नेणारा माणूसपणा कसा सांभाळणार होतो. माझं जेव्हा वाचून पूर्ण झालं तेव्हा मी आधी मनात विचार केला, पण तो मेसेज मी नाही पाठवला. मी विचार केला हे मी कार्यक्रमात सांगितलं. नुसता जर एक व्हॉट्सॲप मेसेज पाठवायचा असता तर मला 2 शब्द लिहायचे होते की हे पुस्तक काय आहे, तर मी व्हॉट्सॲपवर पाठवला असता मेसेज, पेनफुली एनलाइटनिंग असे शब्द मी पाठवले असते. This is painfully enlightening. सगळे शहाणे माणसंच बसलो होत आपण इथे, पण जी स्त्रीची वेदना आहे, दुःख आहे, त्यांनी असा पाना पानाला लोंढा फुटत राहतो.
आणि ही विश्वाची माऊली काय सोसून सर्व मानवतेलाही वाढवत असते, ह्याची असं ते कमालीचं पेनफुली एनलायटनिंग. त्यामुळे मला ह्याचं यत्किंचितही आश्चर्य नाही की नावाप्रमाणेच त्यांच्या सर्व व्यक्तिमत्वात, त्यांच्या मुकुंदच्या चिन्मयच्या सर्व कामामध्ये सुद्धा अध्यात्म विचार आपोआपच प्रकट होतो. कारण काही वेगळं करायचंच नाहीये, काही वेगळं निष्काम कर्म, अंतःकरणामध्ये विश्वाच्या कल्याणाची प्रार्थना आणि हे माझ्याकडनं होणारं काम मी करतोय, हेच आहे अध्यात्म, दुसरं काय आहे. मध्ये एके वेळी त्यावेळी माझा मुलगा लहान होता, त्याला स्कूटरवर घेऊन मी चाललो होतो आणि एका जैन मुनींची प्रवचनं होती, त्याची मोठं पोस्टर लागलेलं होतं. तर मी जरा थांबलो आणि मी सिद्धार्थला म्हणलो ते वाच, कारण त्या जैन मुनींचं पोस्टर होतं, हसना पुण्य है और हसाना परम पुण्य है. झाला अध्यात्म, सगळा अध्यात्म विचार ह्याच्यात आला. हसना पुण्य है और हसाना परम पुण्य है. तर या डॉक्टर राधा यांनी आणि अशा सर्व डॉक्टरांनी तर अशा ज्या लक्षावधी चेहऱ्यांवर हसू निर्माण केलंय, याहून दुसरं कुठलं मोठं अध्यात्म आहे? अद्वैताचा साक्षात्कार त्यातच आहे. मी त्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो आणि निरोप घेतो.